मुरबाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी अशोक भगत यांची बिनविरोध निवड. माजी आमदार गोटरामभाऊ पवार यांचे गेले 35 वर्ष मुरबाड कृषी उत्पन्न बाजार समितीवर निर्विवाद वर्चस्व. मुरबाड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आज झालेल्या उपसभापती पदाच्या निवडणुकीत माजी आमदार Gotiram Pawar यांचे खंदे समर्थक अशोक भगत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आज बाजार समितीच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत ही निवड प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत एकूण 18 संचालकांपैकी 16 संचालक उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी तत्कालीन उपसभापती गुरुनाथ झुंजारराव यांनी राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले होते. त्यानंतर झालेल्या निवड प्रक्रियेत सर्वानुमते अशोक भगत यांच्या नावावर एकमत झाले. गेल्या अनेक वर्षांपासून मुरबाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माजी आमदार Gotiram Pawar यांचे निर्विवाद वर्चस्व कायम असून ही निवड प्रक्रिया त्याच परंपरेचा पुनरुच्चार ठरली आहे. ही निवड माजी आमदार Gotiram Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष Subhash Pawar यांच्या नेतृत्वाखाली सर्वानुमते पार पडली. अशोक भगत हे मुरबाड तालुक्यातील सुपरिचित लोकप्रतिनिधी असून त्यांनी जामघर ग्रामपंचायतीचे सरपंचपद भूषवले आहे. तसेच ते कोरावळे सहकारी सोसायटी व गणेश दुग्ध संस्थेचे संचालक म्हणूनही कार्यरत आहेत. ग्रामीण सहकार क्षेत्राशी त्यांचा जवळचा संबंध असल्याने त्यांच्या निवडीचे सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. या निवड प्रक्रियेच्या वेळी ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष Subhash Pawar, बाजार समिती सभापती दीपक खटेगरे, ज्येष्ठ नेते रामभाऊ दळवी, नगरसेवक विनोद नार्वेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य किसन गिरा, संजय पवार, बाजार समिती माजी सभापती मनोहर इसामे, समाजसेवक प्रकाश पवार, धनाजी दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून डॉक्टर अर्चना शिंदे यांनी काम पाहिले. निवडीनंतर प्रतिक्रिया देताना नवनिर्वाचित उपसभापती अशोक भगत म्हणाले, शेतकरी आणि व्यापारी बांधवांच्या हितासाठी बाजार समितीच्या माध्यमातून काम करणे ही आमची प्राथमिकता असेल. बाजार व्यवस्थेतील पारदर्शकता, शेतमालाला योग्य दर आणि विकास कामांना गती देणे हे आमचे उद्दिष्ट राहील. वृत्तसंकलन Shiv Garjana News, मुरबाड.